बघूया आजची सर्वात मोठी बातमी. रशियाच्या हवाई तळावर युक्रेनने मोठा हल्ला, एकच हल्ला कार. युक्रेनच्या सुरक्षा सेवा एसबीयू कडून रशियावर रविवारी आतापर्यंतचा सर्वात मोठा हल्ला करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. एसबीयूने रशियाच्या हवाई तळांना लक्ष्य केंद्रित केल्याचे सांगितले जात आहे. कीव इंडिपेंडेंटने एका सूत्रानुसार लिहिले आहे की या हल्ल्यात चाळीसहून अधिक रशियन बॉम्बर जेट्सचं नुकसान झाले आहे. यापूर्वी वृत्तसंस्था एएफपीनुसार रविवारीच रशियाच्या दोन पुलांवर लक्ष्य करण्यात आले होते, ज्यात सात लोकांचा मृत्यू झाला आहे. एन डी टी व्ही मराठीचं अधिकृत व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा.